देवराव बाबा आणि
पाच जण या खाट्यात सांग, पाच जण होते.
पाच जण हा ना मग. देवराव बाबा, सीताराम बाबा
हा?
आणि जयवंता बाबा आणि आपला म्हातारा आणि अजून पंडा बाबा, जाणला बाबा.
हा, हे पाच जण.
देवराव बाबा आंधीचा, सीताराम बाबा त्याच्या पाठचा आणि आपला म्हातारा त्याच्या पाठचा.
हा. म्हणजे आपला म्हातारा कोण?
ते त्या माझा नाव यायला ते आपला म्हातारा, आमचा सासरा. आणि मग मग आपाचा म्हातारा, आपाचा बाप आणि आपाच्या बापाच्या पाठचा मग ते पंडा बाबा.
काय काय कळत हा? पाहिलं असेल ना. पाच आणि 2 वर्षच.
आणि ती सीताराम बाबा लय का लागतं असं. आणि मग त्या चौघाला दिलं इकडं वरदारान, त्याला ती सवती मळई दिली.
हा बघ, मग ती
त्याचं किती शेतन पोतन त्या गाईना त्याला त्याला काय शेतन ते ना. ही पान चौघाला, ही झालं शेत चौघाला आणि तिकडं शेत त्या सीताराम बाबाला दिलं.
पुन्हा एक वाट नाही त्याला भात खायला नाही.
म्हातारान ते म्हणायचे का लागतंय ते लय भांडकुदळे, ते तिकडे जाऊन दे, मरून दे तिकडं, असे म्हणायचे. मळईन माळण काय
इकडे का लागतं करतीन हानतीन त्याला इथला मग म्हणजे मळईतला वाटा जयवंत बाबांनी उचलला होता. त्या शाळीन म्हणली ते लय काय लागताय बाबा, ते तिकडं ते याच्यातनं ग इकडे हानते त्याला, त्याला जाऊन दे तिकडं. पुन्हा ही झाली एक वाटणी साळी ती दिली त्याला. पुन्हा आमच्यातलं वाटण्या झालं, आमच्यातलं पाच हात हाताचं इथून तिथून काढून दिलंय. मग ती जरा सगळ्याला सांभाळी हे होई ना, कुणाच्या कलाकी भानगड ती कलाक्या बळत होतं ना.
म्हातारा हुशार होत.
बघ,
देवर अंगात आलं म्हणजे
नितीन.
असं करा, असं बसायचे, असा असा पाय हलायचे, असा असा पाय हलायचे.
माझ्या
सोलानं बांधून माणसं आणलेले गाडीत घालून रेंगाण वाढायचे आणि त्याला बसवायचे. पैसे किती घ्यायचे? 1.25 रुपये.
कशाचा?
त्याच्या अंगात येत होता ती.
हा.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी ते गाडीत चलतच जायचं. जबर अंगात होत ऋषी बाबा.
सात जणांचा सभा आता आपल्याला काय नाही कळत.
यायला आहे ते.
असं ना, सात जणांचा नाही, पाच जणांचा. सात जणांचा म्हाताऱ्यानेच केला ना मग. देवराव बाबांनी, जांढरा बाबांनी. बाबाचे येत ना.
नाथा कळत असेल की.
ना तर भाऊ कळत ना.
मग ते चौघ होते की देवराव बाबा ते.
देवराचे मुलं कोण कोण?
ते चौघ तिरमाखा, शेवराव, नाथा, आनंदा.
देवराव बाबाचे मुलं हे काय तर
काय नारायण.
पंडानानाचे.
मग हे काय तर
नारायण.
नाना हे दोन जयवंत बाबाचे हे कोण? नाना आणि
बाबा धोंडीबा
दोंडे दादा.
धोंडीबा आणि दामू.
आणि सीताराम बाबा.
मला इथला
सीताराम बाबाचे कोण?
साहेबान तुळशीराम.
साहेबा आणि
तुळशीराम होता येडा, तुला नसेल कळत तुला.
तुळशीराम आणि साहेबा.
येडे कळत का?
आणि गायनाथ त्यांचे वडील.
हम्म.
ते
गायनाथचे वडील.
हम्म.
त्याचे मग मोर ते नातू.
काय ना?
हा, पाच जण.
हे पाच जण.
आणि ह्या पाच जणाचे लेक 17 जण.
आणि देव हा?
हो, ती कशाला होत किती एकदा पोरं सांभाळायला.
देवराव बाबाला मग आईलाबाई आणि देवराव बाबाला दोन बायका झाल्या. मग पहिल्या बायकोची मंजुळाबाई आणि आईलाबाई. मागून बायको केली रा सांगीची. मग तिचं झाला ह्यो तिरमाका आणि हे चौघ भाऊ आणि ती जाई.
जाई. कौसाबाई होती एक ती परत. कच ते हरिभाऊ ते ईशनाथ ते नाहीत का? ते राम ते आपल्या सखूचा नवरा.
पाच जणाला बहीण होती.
ती सखू नाथाची आपल्या दिलेली इंद्रा फुलकी सखू. ते रामान ते ईशनाथ आहे का कारवाळा आहे. आणि ते हरिभाऊ दादा ते आहेत ना, त्याची आई बहीण होती हरिभाऊ दादा. राधापूरच्या आमच्या वावरात थडगं नाही का मळ्यातल्या, तेवढीच होती. आणि असल्यापासून मला माहिती.
सांगत होते.
जण सुरा देखील सगळ्या जणात पारला तू. त्याची लेक होती आईलाबाई थोरली बरं का. त्या आईलाबाईची लेक हातुऱ्यात दिली आणि त्या हातुऱ्याची लेकीची ही झुंबरी. असं
शंकर बाबा मुकदम होता. अजून नर्मदाबाई मुकदम.
ते चार गाड्या तीन गाड्या.
आणि मग आम्ही असं हाताखाली, मी असं थपाया थपाया दळायला. मग गीता दुरा आणि मथुरा ते बेलापुराला.
ते शेंबरी बिंबरी सांभाळायला आले मोठी टाकोटाकी.
बेलापुराला जायचं बुजापा रवीन एवढी एवढी होती तवर.
आणि
बाई ती दिवसांनी आली.
आबाई मग केली.
कमून.
ती नरपतीला झालं नाही ना काही.
मीराबाईनं. त्या नर्मदा ते कळत नाही का तुला?
मग तिथून पुढं आबाई केली.
होय रे, तू का
मग आबाई केल्यावर तेवढं लेक तेवढाच झाला. एक पोरगी झाली ती मग 5-6 महिने ना 12 महिने नाही राहिली, ती मेली. आणि हो बाबा तुझ्या पोरीवणी एवढं एवढं डोकं, एवढे हातपाय. आणि 3 महिना 4 महिना मी नाव दो घातलं. आणि ते आबाई रडायची, म्हणायची काय करू बाई आता, आता हे रडत आहे, मी तरी काय करू, अशी म्हणायची. मी म्हणायची कामं करायचे आणि खटपट करायची, काय बाया माय मुळावर आल्यावर झालं. म्हातारं म्हणायचं, अरे म्हातारपणाला माझ्या भावाला लेक झालाय तेवढाच जातान कर, मला म्हणला.
एवढ्या बाहेर जाण्याचं
मी मग 3-4 महिनं नऊ दो घातला, सारखाच रड, सारखाच रड.
बरं मांडून घेतो सगळं.
मग काय झालं म्हणजे कोण आलं पोटाला, तर मग वाडी ते ते झुंगाबाया म्हणून होती शेतावाली, ही शेत तिचं आहे. आणि ती होती. तर म्हणले कोंडाबाया आली तरी रायना म्हणजे आजी.
एक नसेल राहत एखादी बाळात पाणी साऱ्याला.
आणि म्हणलं मग सकाळचीच आली झुंगाताई, सकाळचीच आली म्हणते, ब अरे तुझी आई नाही आली, तुझी बहीण आली त्याच्या पोटाला, अनसाबाई आली म्हणले पोटाला. आणि तिनं मग घेतला अंगारा आणि लावला लावला. आणि मग येदो पोत रडन, येदोपासून मोर गप झालं, रडलं नाही पडलं नाही काही नाही.
कोण?
म्हणतीच्या काय
बनश्या होती ती अनसाबाई मरून गेली ती.
बड्याची पहिली बहीण होती,
एवढा बांगडी हाताला येत नस, तुपल्या वणी हात असायचा तिचा एवढा, बांगडी हाताला येत नसत.
लय दांडकी होती जणू.
आणि अशी गेना भाऊ आणि गुरी पण असायची, तसलंच तोंड आणि तसलेच हातपाय.
हे होय
हा, गेना भाऊच.
आनंदाचं लग्न जमली हे लग्न, ही लग्नाला आलत्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग असंच म्हणजे तिचा नवरा मेलता तिकाडा ह्या काकूचा.
कुणाचा? मथुरा काकूचा.
हा.
हा.
आणि मग असं ती ती सुबी होती, ती एवढी एवढी बारीक होती. म्हणे मसवा मर अंडस लावलंय मांडले सरे कुलपसलाय काय नव्हत करी.
मग
आणि म्हणजे झाला ठराव जमली ती.
आबाई केली मळ्यातल्या मळ्याच्या तू
मग घेतली त्याची मोकळी करून लावली बाबा. लावली तर ती बारीक होतं ना.
हम्म.
हौसाबाई बरं त्याच्या बरं म्हशी याच्या म्हशीवाळ्या म्हणे बरं यायचे लेकराचे डुंगणं पुसाया, याचे लेकराचे शेंबडं कराया असं म्हणायचा.
जळायला लागत होतं.
आणि आणि मग
तुळसाताईनं
5-6 वर्ष राहिलं बघ तसं तिकडंच. आजी बरं तिकडं मोठं मोठे जरी शिने आणि त्या पात्र्याची डोबर खांजीत होते. असं ठराव करून म्हणलं की आली ती आणि काम करायला लागली.
आणि ज्ञानभाऊचं जमून दिलं?
हं?
ज्ञानभाऊ संग लग्न लग्न लावलं?
कोणी? त्या पहिलं वय.
नाही, दुसरं.
मोथुर लग्न असतं होय.
मग मोतूर वय.
हा, हे काय बामण आलं तसं मथुरात काय काय बाया.
नानाला काय माहिती, मला माहिती. भाऊला बायको जमिली होती.
हा, बाईचा.
गुगवाडीची, गुगवाडीची नर्मदीची चुलत बहीण. तर ते बाबा म्हणला मला द्यायची नाही. तर मग जयवंत बाबा काय म्हणला, द्यायची नाही म्हणला, ऑफिस नाही आणायचा बाबा म्हणला. हा, मग मग गेले पोट्याच्या कोठ्यावर. मग ते उत्तम पोट्याची ती सुबी नाही का आता मातकुळी दिलेली, मग ती केली गेना भाऊला.
हा.
लग्न केलं. मग ते म्हातारं काय म्हणलं, आपण तिला तांब्या तांब्या दूध पाजू आणि खारी खोबरं चारू.
अरे ते
आता तिला 8-15 दी पिली दूध. मला न ग, मला वकार्या होत्या.
कोण?
ती गेनाभाऊची बायको म्हणायची ती सुबी.
आणि हिमतुरा काकू?
मग मग ऐक ना आधी.
हा.
आणि म्हणतोय तुला महिने बांधलं थोडं निघाल.
आणि मग आणि मग वधीच वरती दोन तोने काय मला बायको करून दिले, मसोबा मोरा अंड मांडले. काय मला बायको करून दिली, मसोबा मोरा अंड मांडले. कोण म्हणायचा?
तुमच्या लेकरा
गेना भाऊ म्हणायचा.
ते सांगू नये ही कोणी
आणि मग म्हणायचा, बोना तपली सुई केली, त्यानं तपले लेकरं सांभाळायला बायको केली, बायको करून दिली.
का?
कोण म्हणायचा?
गेना भाऊ.
भाऊ म्हणायचा.
हम्म.
आणि मग एक पोरगी होती, ती 2-4 महिने झाली की ती माझी पोरगी गेली मरून. आणि मग म्हणला, मसोबा मोरा अंड मांडलं, मी कशाला नांदू असलं खदळ. मग नाही नांदिली. आणि मग ही रिवपोटीची लेख होते नाही का नाना, पहिल्या घरचे ते कार्य रिवपोटी पोट्याची.
काय लेख म्हणजे?
आणि हा, काय सांगते. आणि मग मथुरा काकू कशी केली मग सांगते ना. मग मग ते त्या श्रीनंद्याचं का आनंद्याचं लगीन होतं.
काकू पाहिजे होती.
मग ती मथुरी करोली आली.
कोणाचं लग्न होतं?
त्या रिवपुटीच्या लेकाचं.
आहे का?
हा हा.
आणि मग ती आली करवली. मग कोण म्हणलं यायच्यातलं, कोण म्हणलं काय नव्हती गेना बावला हाय गड्या बाळगावनाची बायको म्हणली. आणि मग मग ही मथुरा जमिली.
त्या खरं त्या लग्नाला आलती. ती पहिल्यांदा तिथं आलती नुसती आणि मग पुन्हा ही.
मग हिचा मथुर कुठं लावला? रुवतवाडी.
तिथं का म्हणून?
रुवतवाडी लावला. एक रामभाऊ बाबा होता, कबाईचा बाप.
हम्म.
आणि इथं मथुर नाही लावला. आणि ते रामभाऊ बाबा, ती मथुरी ज्ञानाभाऊ रोतवाडीत मथुर लावला ते.
ते का?
काय असतं, कुकू पुसायचं, शेण लावायचं.
<laughs> ते बामण काय सांगत असतं समाज ते तेवढं.
त्याच्यात मग कुकू लावायचं.
ते माणूस नाही म्हणत का शेण लावून.
अच्छा, शेण लावायचं का मोथूर म्हणजे?
उगं मनाय केलंय आणि नुसतं असं करत असते तर.
हा, शेण कपाळाला लावायचं. कपाळाला शेण लावायचं, काय नोकरी करायचं.
केलं बाबा, इतकं झालं बाबा आपल्या देखता. मग आता इथून मोरलं नाही माहिती.
आणि मग ती नांदा आली काम करायला, तिने बांधले एवढं गथुडं.
लई खेत्री असं त्याला हाणायचा.
मोठी मथुरा कोण?
ताई.
मथुराई.
हा, नवनाथ काकाची आई.
नवनाथाची. नवनाथाची आई.
हम्म.
तिला दोनदा हाणलं होतं. बकऱ्यात मोर चालीन मागून चाबूक हाणला.
कमून?
रुसून त्या ते आपलं करमत नव्हतं ना, मागं लागेल बापाच्या.
हा, असं असं.
लहान लहान असत का?
लहान कसं, मोठी मोठी, पण करमत नव्हतं म्हणून बापाच्या माग मला यायची. आलं झालं त्या बोड्यापाशी तात्या.
म्हणून चापकाने हाणलं?
हा.
कुणी?
शंकर बाबानं.
हम्म.
दोनदा हाणला तिला.
कुणी हाणलं?
शंकर मुकदमानं.
त्यांनी कशाला तात्या गेला?
नाना होता मेंढ्याक, मग त्याला केले हातोड्याची बाजी.
तो काय काल म्हणतो, काल गेलतो.
कोण?
बघ, त्या आनंद गावात बागीच्या मामाला ते गैनाथाची मावळण शारदाबाई दिलती.
हम्म.
ती गेला मरून.
हम्म.
आणि मग लई दिवसाने नवनाथाच्या मामाला दिली ती दुसरा आदिनाथाच्या दुसरा तर बाबूराव म्हणून लांगडा.
हम्म. हम्म.
त्याला दिली. ती पाडळीची पहिली होती, ती नांदायची नाही म्हणून, नांदायची नाही म्हणून पुन्हा ती बी आणली. आणि मग हिला कुऱ्हाडीने कशाने हाणायला लागलं.
बस कैसे घेतलं माय लेकायचं घेतलं मग घेतलं.
मग पुन्हा इकडं आली आणि मग ह्या सांगवाडी दर्जाला नाही दिली का तू?
टायमाला मला लावलं तारफाडाय देवानं.
हे नाही का काय नाव त्या पोराचं?
नाही जवळजवळ मारलं. मुद्द्याचे लग्न करा, हरपाळून काढे.
बाबू नाही हो नाव बाबू. काय नाही झालेलं असतं एवढ्या सुरात.
आणि दामन दोंडी बांधणं नरसून नारायण आपल्या किरण्यावानी होते.
हा.
आणि ते शिया म्हणायचे आम्हाला करमत नाही, ते ते आपल्या पशीच राहायचे.
कोण?
दोंडीबान दाम आम्हाला बिया वाटतं म्हणायचे तिकडं. आणि तिथंच राहायचे कोठा बांध. पंडा बाबा म्हणायचा मला नाही बिया वाटत, मला का बिया वाटत. आणि तिथं राहायचा त्या भुईमुगाच्या पटीच्या वर.
कोण तुमचे का ते? होय मग आता हे.
मग निघले मोर लग्न कार्य झाल्यावर.
वेगळे.
हा लेकर
होय. त्या लग्नात एक जागा होती का वायले असतील तेव्हा?
माझ्या लग्नात काय?
हा.
नाही, आणि मग लगीन झाल्यावर कवा वायले निघले.
ते पाच जण
म्हणजे त्यात पहिल्याने मागून दुर्पती केली.
वाड्यात
मग ते दोघं झोपाया जायचे मागून मागून. ते नाही म्हणजे आम्ही कवा जावानी यावा.
अरे बाबी ते नाही म्हणत, पहिले पाच जण आपले चुलतन ते तुझ्या लग्नाच्या वक्ती एक जागात होते का?
कोणचे?
हे पांडा बाबा हे सगळे पहिले एक जागा होते का तुझ्या लग्नाच्या वक्ती?
होते.
होते?
हा, माझ्या लग्नाचे अगदी होते ना. आणि मग
बरं किती वर्षांनी तुझं लग्न झालं त्यानंतर मुकदमाचं किती वर्षांनी झालं?
1.5 वर्षानं.
दीड. आणि पुन्हा दसराताचं?
त्याचं बी तसंच.
आणि मग ते दसराताचं लग्न मला चांगलं कळत आहे.
हा.
त्याचं कळत आहे लग्न.
हिचं जमलं होतं कुठं काय नो.
आणि मग मग तेव्हा एक जागा होती होय, तेव्हा तर व्हायलाच होती.
ताईचं जमलं होतं कुठं काय नो.
टेप करून घेतो पहिले.
आणि मग इथं दिली. आणि मग मोर म्हाताऱ्याला दुखणं आले, म्हातारा म्हणायचा
काय ध्यान राहते त्याला, वायलेच असते तेव्हा.
देव शिव देवराव बाबा म्हणायचा काय केली बाबा दमडीची केरसुनी घ्यावा आणि तिचा पाय गोड पावा म्हणायचा. आणि ताई रुसायची आणि त्या टोकडावर जाऊन बसायची.
आणि मग तिथं
ताई
त्या याच तुळसा चंद्रभागा त्या नंतर आल्या का आंधी जात एखादीचे?
मग लगीन झाल्यावर तुळसाचं न चंद्रभागाचं एका मांडात लग्न केलं.
कोणाचे तुमचे?
मग लगीन केल्यावर.
असं होय.
हा. आणि मग ती आणि माझ्या लग्नाच्या आधी त्या देवबाईचं झालं, देवबाईचं.
खरं.
हा, देवबाई आपली ही
नसल? नरसा ताना होता.
रत्नीची आहे.
नरसा ताना होता काय?
बांगड्याला दिलती.
नरसू ताना होता त्या तिच्या लग्नात.
ते आपले असे पाच जणाचे असे शेजारी घर असत, चार चार खण आणि त्या जुन्या वाड्यात.
ते जुने बितड. आता एसी ना टेलरची बांधले त्याचे कोण आहे का ते सारं बिथाड दगड अशी इथं पाच जण घर मारदार असे पानाया दरबसाच्या आणि लाकडी माळा पाहिलं ते दोन दोन खणी एका एकाला.
आणि असे असे बिथाड असत आणि एवढीच वाट असत.
नाही.
आता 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 हायचे जुने पडले हे मुसलमानाचे घेतलेले.
हा वाडीतलं जे माळत होतं त्याच्यामध्ये
हा, ते तेव्हा कोणता नव्हतं द्वारका तारामतीचे बा.
एक वाटीत झाले.
हुंडा देत का पहिलं हुंडा?
हुंडा मी म्हणते ना, एक थाळ आणि एक तांब्या आणि एक वाटी द्यायचे.
पडलं होय.
कशाचे हुंडन कशाचे मुंड होते. हा.
सोनं घालायचे का पहिले?
का दोन पाळ्या आणि चार मणी.
अरे नाही केवढ्याच्या येईल त्या.
तवा सोनं स्वस्त होत.
कुठं 50 रुपयाचे, 50 रुपये मंगळसूत्र मग लग्नाचे भांड
अगं.
लग्नाचे भांडे 150 रुपयाचे भांडे तुमच्या लग्नाचे.
150ची. हा, भांड सकाळ
हा.
आणि सोनं काय भाव होतो तुमच्या लग्नावेळेस?
सोनं कोणी ध्यान ठेवले पण तेव्हा होते किती. आता सुबीला सोनं केलं आमचं थोरल्या आणि पैसे तिचे तिचे तिला ते लई काळाचा असं मग ते म्हातारा ते सांगत
नजर नजर पडत तवा.
किती रुपये तोळा?
होत्या. 50 रुपये तोळा सोनं.
किती वर्षापूर्वी?
जवळजवळ आता त्याला झाला असेल 40, 45, 50 वर्ष होत आला असेल.
50 वर्षापूर्वी 50 रुपये तोळा सोनं होतं.
150ची नथ बंद येत होती 4 ग्रामची.
4 ग्रॅमची 150 रुपयाची नथ.
हा, सुबाला केलेली थोरल्याने आमच्या पैसे
अच्छा,
ती.
दोन्ही दादा मोठे होते का तुमच्यापेक्षा?
दोंडे दादा, दोंडे दादा मोठे होते.
हा, आता जुन्या माणसं आहेत.
दोंडे दादा नाही, आसराबाई होते नाही का?
काय?
आसराबाई असं ना मोठी.
हा, माझा तुला एवढं ध्यान नाही का? तुमच्या बुजाबरोबरचं नाव त्याचं काय काय होतं काय काशीनाथ का काय होतं ते मिळता पंडाबा होता त्याच्या शेंचा योग मिळता बुजाच्या. मग ते बोलत.
हा.
लेक
आता तिला सुधारली वाट.
काय आठवण त्याच्या पड्याला तर पुसून घेतोय.
ती सांग. हा हा हा.
आता होती त्या का ह्या करायच्या ना शेवाड्या चौकटी, शेवाड्या चौकटी
हा. ह्या वाड्याच्या. ह्या
<laughs> गाव
कोणची मथुरा?
आपले माथा
मथारा आपला वय. मथारा गावात जायचं, गावातून यायचं. कोणचं मग आज आज
हुसेन मामा
राधाजी बुवा, राधाजी बुवा
वय.
ते सांगते ना मग.
मग राधाजी बा काय करा सांगू का? सकाळचं उठायचं, आंघोळ करायची. कुणाला चिया नस मला ते बघुलं चिया पुडा ते सगळं नेऊन मांडायचं, दुधून ते नेऊन मांडायचं, चूल पेटून द्यायची. देत आपल्या हाताने एकच कप करायचा आणि पियाचा.
स्वतः करून प्यायचे.
तपलं तेच करी आणि एक कप करायचं आणि पियाचं की चाललं वाडीत. वाडीत हिंडायचं हिंडायचं यायचं. एक भाकर खायची.
वाडीत कशाला रे झोपायच वाडीत होतं, इकडे यायचे.
हा, एक भाकर खायची. ते बाई त्या वाटणातलंच वाटण, त्यातल्या दोन तीन फोडी आणि एवढं एवढं कोड्यास करायचं, एवढं एवढं कोड्यास करायचं बघुल्यात आणि ती एक भाकर आणि तेवढं खायचं.
हे चांगलं.
खाल्लं की चाललं रायमावाला.
रायमामध्ये काय करायचे?
बसायचं जाऊन हुसेन मामापाशी.
काय?
हुसेन मामाची आणि त्याची जोडच होती. मुकदम ते करीत की काम, त्याला काय झालं होता ना मग मर मर मुकदम.